नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, M P S C, U P S C, staff selection commission, T C S, I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, group C, group D, banking, staff selection commission तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पीडीएफ स्वरूपात, अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. आणि सोबतच तुम्हाला आपल्या चालू घडामोडीवालाचं इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायचं आहे. आणि जर आपण अद्यापपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सपोर्ट करा. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा दिनविशेष आहे भगतसिंग जयंती आणि आजचा आपला पहिला प्रश्न, बिहारमधील कोणते दोन नवीन स्थळे दोन हजार पंचवीस मध्ये रामसर यादीत समाविष्ट करण्यात आले आहे? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, गोकुळ जलाशय आणि उदयपूर सरोवर. बघा, भारतात नवीन रामसर स्थळांचा समावेश दोन हजार पंचवीस मध्ये कोणकोणत्या झाला किंवा त्याच्याबद्दलचे अपडेट बघूया. भारतातील एकूण रामसर स्थळ आता झाले आहे त्र्याण्णव. भारतात एकूण बघा एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष म्हणजे तेरा लाख साठ हजार सातशे एकोणवीस हेक्टर क्षेत्र, यामध्ये त्र्याण्णव रामसर रामसर स्थळ आहेत. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये बिहारमध्ये दोन रामसर स्थळांचा रामसर यादीत समावेश झालेला आहे. कोणकोणते आहे ते? तर गोकुळ जलाशय बक्सर जिल्हा आणि उदयपूर सरोवर पश्चिम चंपारण जिल्हा. ठीक आहे, बिहारमध्ये. माफ करा. चला पुढचा प्रश्न बघूया. आणि हे काही व्हेरी इम्पॉर्टंट मुद्दे आहेत रामसर स्थळाच्या बाबतीत, हे लक्षात ठेवा. जगात भारताचा रामसर स्थळाच्या बाबतीत तिसरा क्रमांक लागतो, म्हणजे भारतात सर्वात जास्त रामसर स्थळ ज्या देशांमध्ये आहे त्यामध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो. तर भारतामध्ये तामिळनाडूत सर्वात जास्त वीस रामसर स्थळ आहेत, म्हणजे भारतामध्ये तामिळनाडू राज्याचा क्रमांक लागतो. जागतिक पाणथळ दिन दोन फेब्रुवारीला आहे. रामसर करायची तारीख सॉरी कराराची तारीख दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर आहे. रामसरचं मुख्यालय आहे ग्लँड, स्वित्झर्लंड. तर भारतातील पहिले रामसर स्थळ चिल्का सरोवर ओडिसा, जे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये समाविष्ट झाले, आणि केवला देवी राजस्थान. ठीक आहे. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे रामसर स्थळ सुंदरबन पाणथळ पश्चिम बंगाल, हे चार हजार दोनशे तीस किलोमीटर वर्ग स्क्वेअर किंवा स्क्वेअर.
क्षेत्रफळानुसार रेणुका तलाव Himachal Pradesh zero point two किमी मीटर स्क्वेअर किलोमीटर स्क्वेअर. ठीक आहे, म्हणजे हे एक अगदी दोनशे मीटर बाय दोनशे मीटरचं हे रेणुका तलाव रामसर स्थळ आहे, पाणथळ स्थळ आहेत. बघा, रागासा चक्रीवादळ याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. सुपर टायफून म्हणूनही या रागासा चक्रीवादळाला ओळखलं जातं. दोन हजार पंचवीस मधील जगातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ होतं. दोनशे सत्तर ते दोनशे पन्नास सॉरी पंच्याण्णव किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहत होते, म्हणजे या चक्रीवादळाचा वेग एवढा होता. या वादळाने प्रामुख्याने फिलिपिन्स, तैवान, हाँगकाँग आणि दक्षिण चीन या देशांमध्ये मोठे नुकसान केलं. पॅसिफिक महासागरात हे तयार झालं होतं. रागासा हे नाव फिलिपिन्सनं दिले आहे. रागासाचा अर्थ असा होतो अचानक वेगवान हालचाल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. भारतातील कोणते राज्य सर्वप्रथम पशुपालना पशुपालन कृषी व्यवसायाचा पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे राज्य बनले आहे? आणि हे राज्य आहे ऑप्शन सी महाराष्ट्र, आपलंच राज्य आहे. पुढचा प्रश्न बघूया. हा, काही प्रथम घडामोडी. आता आपण प्रथमचा प्रश्न बघितला, भारतातील सर्वप्रथम राज्य पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे. तर आपण काही प्रथम घडामोडीवर एक नजर टाकू. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल रजा योजना सुरू करणारे पहिले राज्य सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खासगी व्यवस्थापित railway station Gomtinagar railway station. बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ञांचा समावेश करणारे पहिले राज्य पंजाब. ठीक आहे. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी कुठे सुरू केली? हैदराबाद, तेलंगणामध्ये. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर पंजाब. सेमी कंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य कोणते? तर गुजरात. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर धावली? तर जिंद ते सोनीपत. सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा कोणती? दिल्ली. व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य कोणते? तर आंध्र प्रदेश. तर हे पहिले पहिले ध्यानात ठेवा. बघा, पुढचाही प्रश्न, जगातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय मंत्री डीएला या मंत्र्यांची नेमणूक खालीलपैकी कोणत्या देशाने केली आहे? आणि याचं उत्तर आहे अल्बेनिया, ऑप्शन सी.
बघा, भारतात ए आय वरचे काही टॉप टेन प्रश्न बघूया. टॉप टेन म्हटल्यापेक्षा दहा प्रश्न आज बघू. जसं जसं पुढे येईल रोज थोडे थोडे प्रश्न बघू, कसे प्रश्न येतात. भारतातील पहिले ए I mom influencer कोण आहेत? तर हे आहेत काव्या मेहरा. ए आय क्षेत्रात महिलांना सक्षम बनवण्यासाठी भारत सरकारचा उपक्रम, त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे ए I Kiran. A I आणि रोबोटिक्स पार्क आर्ट पार्क कुठे आहे? ते आहे बँगलोर या ठिकाणी. ए आय चा बनलेली भारतातील पहिली हिंदी गायिका आणि मॉडेल कोण आहे? तर ही आहे माईशा. ए आय आणि नॅशनल सिक्युरिटी बुक कोणी लिहिली आहे? विजय खरे आणि अमित सिंह. ए आय साठी I S O बेचाळीस डबल झिरो एक दोन हजार तेवीस प्रमाणपत्र कोणत्या कंपनीला मिळाले आहे? इन्फोसिस. ए आय आणि डिजिटल हेल्थ प्रमोटरचा डब्ल्यू एच ओ चे नाव काय आहे? सारा. जगातील पहिले पूर्णपणे स्वायत्त ए I software इंजिनियरचे नाव काय आहे? डेविन. जगातील पहिले ए आय सरकारी प्रतिनिधी कोण आहे? युक्रेन, व्हिक्टेरिया, युक्रेनच्या व्हिक्टेरिया शी, युक्रेन देश आहे. तर दहावा प्रश्न असा आहे, ए आयच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट कोणता? तर इराह. बघा, पाचवा प्रश्न बघूया. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून कोणत्या शहरात जुन्या पेट्रोल आणि डिझेल वाहनांना इंधन देण्यावर बंदी लागू होणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे नवी दिल्ली, कारण हे प्रदूषणाच्या बाबतीत क्रमांक एक वर गेलेलं आहे जगामध्ये, राजधानीचं शहर. प्रश्न क्रमांक सहा, वैज्ञानिक पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतातील पहिला खगोल पर्यटन महोत्सव कोणत्या प्रदेशात आयोजित करण्यात आला होता? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी लडाख. महोत्सवावरचा प्रश्न आहे, या कॅटेगरीतले खूप प्रश्न येतात. सातवा प्रश्न बघूया. वन्स एलिफंट लिव्ड here या पुस्तकासाठी दोन हजार पंचवीसचा पेन ट्रान्सलेट्स पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा मिळालेला आहे ऑप्शन बी गीतांजली श्री यांना. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या भारतीय भारतीय राज्याने बेरोजगार तरुणांसाठी मासिक स्टायपेंड योजना सुरू केली, ज्यामध्ये महिलांना सहा हजार आणि पुरुषांना पाच हजार देण्यात येत आहे? तर हे राज्य आहे मध्य प्रदेश, ऑप्शन ए. ठीक आहे, राज्य आणि योजना या कॅटेगरीतला हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या भारतीय राज्याने राज्य स्वच्छता कामगार आयोगाची स्थापना करण्याची घोषणा केली आहे? आणि हे आहे बिहार. हाही खूप महत्वाचा प्रश्न आहे, आयोगाची स्थापना. ठीक आहे. भारतातील पहिली ट्रान्सजेंडर नेतृत्वाखाली आरोग्य क्लिनिक कुठे स्थापन करण्यात आली होती? तर ही आली होती हैदराबाद या ठिकाणी. प्रश्न क्रमांक अकरा, अठरावी ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार सव्वीस साठी यजमान देश कोणता आहे? आणि हा आहे आपलाच देश भारत, ऑप्शन सी किंवा ऑप्शन थ्री. ठीक आहे.
बघा, काही ब्रिक्स परिषद किंवा विविध परीक्षा कोण कोणकोणत्या ठिकाणी झाल्या ते बघूया. एकशे चाळीसव्या आंतरसंसदीय संघ शिखर परिषद ही उझबेकिस्तानला झाली. जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद ग्लेक्स दोन हजार पंचवीस नवी दिल्ली या ठिकाणी झाली. ग्लोबल कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एक्स्पो आणि कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस दुबई या ठिकाणी झाली. तर आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया दोन हजार पंचवीस हे सिंगापूरला झालं. समावेशक भारत शिखर परिषद दोन हजार पंचवीस नवी दिल्ली या ठिकाणी झाली. इंडिया इजी दोन हजार पंचवीस मधील तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्ली या ठिकाणी झाली. जागतिक हिवाळी ऊर्जा शिखर परिषद दोन हजार पंचवीस गॅथर्स नेदरलँड या ठिकाणी झाली. चौदावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा चौदावे कुठे रे, हे काहीतरी प्रिंट मिस्टेक झाली. चला, एकोणपन्नासव्या वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडा या ठिकाणी झाली. तर हे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा या ठिकाणी होणार आहे. कॉप थर्टी थ्री पर्यावरण परिषद दोन हजार अठ्ठावीस ची भारतात होणार आहे. बॉन हवामान बदल परिषद दोन हजार पंचवीस जर्मनीमध्ये झाली. पंचवीस मध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये झाली. भारतामध्ये झाली हा, कुछ तो गडबड आहे. चलो, आठवी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुणे या ठिकाणी झाली. तर आठवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी झाले. सत्तरवी शुरो परिषद सिंगापूर दोन हजार चोवीस मध्ये मुंबई या ठिकाणी झाली. बारावा प्रश्न बघूया. लैंगिक समानतेसाठी दोन हजार पंचवीस चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार जिंकणाऱ्या भारतीय व्यक्तीचे नाव काय आहे? तर हे खूप महत्वाचा प्रश्न आहे. याचं नाव आहे वर्षा देशपांडे. प्रश्न क्रमांक तेरा, जुलै दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्को मधून बाहेर पडण्याची घोषणा कोणत्या देशाने केली? तर ही केली अमेरिका या देशाने. ठीक आहे, भांडकुदळ अमेरिकेला काही जमाना नाही युनेस्को मध्ये राहणं. ठीक आहे, चला, भारताचे पहिले सुपरसॉनिक जेट फायटर विमान जे सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत निवृत्त होणार आहे त्याचे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे मिग ट्वेंटी वन बायसॉन. आणि पंधरावा प्रश्न, एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांच्या सन्मानार्थ कारगिल शौर्य वाटिका कोणत्या राज्य सरकारने स्थापन केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. आज तुर्तास या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.